Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
तुफान आपली यारी जगात हाय लय भारी, इमोशन्सने भरलेली काळजाला भिडणारी यारी. हे नडायचं नाही आता भिडायचं नाही, आडवा आला त्याला सोडायचं नाही. आम्ही सोबत हाय, आमची पावर हाय, दणका तुम्हाला सोसायचा नाही. आपली यारी लई भन्नाट हाय आपली.
विट्याचे दमदार युवा नेते, शिवसेनेचे विटा शहर प्रमुख माननीय नितीन दादा कांबळे उर्फ ND नाना यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक राजभैया लोखंडे, शिवसेना खानापूर तालुका प्रमुख, लखनप्पा ठोंबरे, युवा सेना शिवसेना जिल्हा उपप्रमुख, वीरूबापू फाळके, शिवसेना विधानसभा प्रमुख, सूरज भैया तांबोळी, शिवसेना तालुका उपप्रमुख, सलमान मुलानी, MK ऑटोचे मालक, सूरज भैया वायदंडे, सचिव SS finance, Zaheer भैया मुलानी सर.
सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय संदीप घुगे सर, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती रितू खोखर मॅडम, विटा विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील सर यांनी विटा शहरामध्ये, विटा पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये कुठल्याही प्रकारचे नशेली पदार्थ विक्री करणार नाही अशी इसम जर मिळून आल्यास त्यांच्यावर कडक कारवाई करण्याबाबत सक्त सूचना दिलेल्या होत्या. त्याप्रमाणे आज विटा शहरामध्ये गुन्हे प्रकटीकरण पथकाचे पोलीस अंमलदार उत्तम माळी आणि महेश देशमुख यांना एक इसम मेफेन टर्माइन सल्फेट इंजेक्शन हे नशेली इंजेक्शन, नशा येणारे इंजेक्शन विक्री करण्याच्या उद्देशानं जवळ बाळगलेले आहे अशी खात्रीशीर बातमी मिळाल्याने सदर ठिकाणी पोलीस पथकाला छापा टाकून सक्त कारवाई करण्याच्या सूचना देण्यात आल्या होत्या. त्यानुसार गुन्हे प्रकटीकरण पथकाने सदर ठिकाणी छापा टाकून सदर इसमास ताब्यात घेण्यात आले. सदर इसमाचं नाव आहे ओंकार धनराज पवार, विवेकानंद नगर, विटा. यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे नशा येणारे इंजेक्शन 35 नग मिळून आलेले आहेत. त्याबाबत विटा पोलीस ठाणे येथे गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. सदर इसमाला अटक करण्यात आलेली आहे. सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये पुढील जी काही माहिती मिळेल, पुढील जी काही लिंक मिळेल त्याप्रमाणे तपास करून पुढील इसमांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे सखोल तपास करून त्यांनाही अटक करण्याची तजवीज ठेवलेली आहे. अशा प्रकारे आपल्या मार्फतीनं विटा शहरवासियांना आवाहन करतो की अशा प्रकारे कुठलेही नशेली पदार्थ कोणी विक्री करत असल्याची बातमी मिळाल्यास विटा पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा, त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येईल. जय हिंद.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.